नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी कुठे चाललो आहे तुम्हाला माहिती आहे का? तर मी चाललो आपल्या shivneriला भेट द्यायला. तर आता आलो होतो मी नाशिक आळेफाट्याला चाय पिण्यासाठी, कारण इकडून आपला प्रवास सुरू होतोय. तर चला स्टार्ट करूया आपला प्रवास. जाताना इकडे सूर्यास्त दिसला, तसं म्हणलं की आता दिवस चांगला जाईल, त्यामुळे इकडे बाईक काढली आणि रेस करून निघालो डायरेक्ट shivneriला. पण म्हणलं की बाईकची रेस जरा कमी राहू दे, कारण की घरी आपल्याला परत आपली आई आपली वाट बघते. त्यामुळे वाटेत जरा थांबलो आणि इकडचा निसर्ग बघण्याचा सुरुवात केली. निसर्ग इतका छान आहे ना की काहीच सांगू नाही शकत. निसर्ग म्हणजे निसर्ग आहे गाईज. आता मित्राच्या हातामध्ये मी गाडी दिली होती, कारण की आता माळशेज घाट सुरू होणार होता आणि माळशेज घाटावर गाडी चालवणं ही इझी गोष्ट नाही आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर गाडी चालवायची ना तर एकदम कम्फर्टेबल चालवा, नाहीतर ना अपघात होतच असतात. आता लालपरी पण आपल्याला वाटेत दिसली होती, ती पण नक्की shivneriला चालली, पण घाटामध्ये असे ॲक्सिडेंट होत आहेत ना की विचारू नका. त्यामुळे गाडी जरा सेफली चालवा, नाहीतर आयुष्याची तारांबळ नक्कीच होणार आहे तुमच्या पण. मग काय इकडे परत एकदा निघालो shivneriला. shivneriला जायच्या आधी मला जरा इकडे फोटोशूट करायचा होता, कारण की लाईफचे काही खास क्षण आहेत ना तुमचे कॅप्चर मोबाईलमध्ये ठेवायचे असतात. त्यामुळे जरा इकडे व्हिडिओ शूटिंग केली आणि मस्त छोटासा ब्लॉग पण काढला. आपली तुमचा लाडका रोशन म्हणून एक ID आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आता जसं जसं मी shivneriला चाललो होतो ना तसं तसं माझ्या मम्मीचं गाव सुरू झालं होतं. तरी माझ्या मम्मीचं गाव हे आंबेगाव आहे आणि हे इथून भरपूर जवळ आहे. आता मध्ये एक फॉर्ट आहे, त्या फॉर्टला मी आलो होतो, कारण की shivneriला जायच्या आधी आम्हाला माळशेज घाटात एक फॉर्ट लागतो, तो तर सर्वांना माहीत असेल. पण खरंच आपल्या shivneriला जाताना असे फॉर्ट लागत असतात? हो, तर नक्कीच लागतात. तर तुम्ही जे एन्जॉय नक्की करा, तिथे जावा, एन्जॉय करा. आणि तिथले मके कणसं हर वेळी तिथे असतातच, ते तुम्हाला नक्कीच खायला भेटतील. आणि पावसाचा एन्जॉयमेंट तर नक्कीच करा. आता आलो होतो फायनली मी shivneriच्या प्रवेशद्वाराच्या इथे. म्हटलं आता आतमध्ये घुसायलाच लागते भाई. तर पहिलं महाराजांना सल्यूट केला आणि आतमध्ये आलो. आणि इकडे बघतोय काय तर इकडे रांगाच रांगा होत्या लाईनी लाईनीत. आता महाराजांचा किल्ला जसा मी चढायला घेतला तसा मनामध्ये अजून एक खंत होते की आपण एवढे का थकतोय, आत्ता तरुण वयातच आपण एवढे थकतोय, म्हणजे महाराजांनी त्यांच्या वयामध्ये का थकत नसतील, रोज ते इथं गड सर करत होते. पण मनात एक खंत होते की खरंच यार महाराजांनी खूप काही केलं आपल्यासाठी. हे गड किल्ले बघून आता असं वाटतंय की हे अजून कसे काय तुटलेले आहेत. महाराजांनी हे खूप सांभाळून ठेवले होते, पण आता त्याची तारांबळ झाली. मनात अजून एक दुःख निर्माण झालं. बोललो की आपल्या भारतामध्ये नुसता पॉलिटिक्स चालू आहे, पण इथे येऊन कोण गड किल्ले दुरुस्त करण्यातला अजूनही भेटला नाही. प्रत्येकजण मुख्यमंत्री बनतो, पण गड किल्ले काय चेंज होणार नाहीत, ते तसेच्या तसेच राहणार आहे. पण ते मी नक्की एक दिवशी ट्राय करणार चेंज करायचं. तर महाराजांचं दर्शन माझं झालं होतं. मग काय आपला पाळणा पण दिसला आणि माझ्या मनात एक नवीन उत्साह निर्माण झाला. मग काय महाराजांच्या इकडे पाया पडलो. आज पण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराजांचे गडकिल्ले एकदम स्वच्छ आहेत.
आणि पाणी पण खूपच स्वच्छ आहे. इकडचे गड किल्ले बघणं म्हणजे माझं एक खूप स्वप्न होतं आणि ते आज मी पूर्ण केलं. महाराजांचं स्वप्न तेच माझं स्वप्न होतं की कायम फिरत राहा आणि कष्ट करत राहा. ते माझंही स्वप्न आज पूर्ण झालं. एवढी एवढीशी लहान मुलगी पण आज गड सर करते आणि मी अजून गड सर करू शकत नाही आहे. तेव्हा मला समजलं की या 1 वर्षाची मुलगी पण महाराजांवर प्रेम करते. म्हणजे भाई खरंच आपल्या महाराजांनी किती मोठी कीर्ती महान केली आहे. आणि आज खूप आनंद झाला की आज खरंच यार महाराजांनी खूप काही केलं आपल्यासाठी. आता परत एकदा मी निघालो आपल्या घरी जायला, कारण की मुंबईमध्ये जाऊन आपल्याला तर जॉबच करायचेच आहेत, पण जॉबसोबत ब्लॉगिंग काय सोडायची नाही मित्रांनो. तुमची जी पॅशन आहे ना ती तुम्ही कायम करत राहा, कारण की पॅशन ही सगळं सक्सेसफुल बनवते तुम्हाला. नुसतं हिंडायचं म्हणून हिंडायचं नाही, तर त्यासोबत आपण काहीतरी करायचंसुद्धा. तर मित्रांनो तुम्हाला माझा ब्लॉग आवडला का? ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि नक्की गडकिल्लेही फिरत राहा, कारण की जर तुम्हाला मॅच्युअर बनायचं असेल तर गडकिल्ले फिरा, महाराज कळतील आणि तुम्हालासुद्धा कळेल की कसं जगायचं. तर चला बाय बाय.